ते काय ते काय ते काय लागले पाण्याच्या वरती घे. यायला लाग. तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुमचं लाडको गाबीत माणूस माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो आज आहे संध्याकाळी रात्री म्हणजे इलोय होडियांकडे बातमी इली, फोन इल्लो माका बांगडो जाम किचाट करून हाडलो हाव ना समजलं. त्याच्यामुळे वरते काढू गेले वरते काढू गेले म्हणजे कसो मग हे बाबा बदली माका काय रावा का होय वाटांग समजलं म्हैसर. तर बांगडे ताजी घेऊन जातले, भातले बितले आणि मग जेवण मग उसरा येतले. चला तर आता बघूया मग येळेका दिलेलं असं होडियांका काय गावला आता. माका तर फोन इलो आमच्या होडी बाबा लोड असा म्हणजे फकीत टाकल्या करून बांगड्या. ते बघूया हयसर काय गावला ते होडी इल्लेलं असं. काकाची होडी काय काय इल्लेली हा बघतोय काय गावला तर ही एक होडी इली हा. हयसर काय दिसना नाही मरे काका. आणि ही काकाची होडी इली हा आमच्या बया काय गावला आता हेंका लागतं लागलो लाग लाग रे काय दिसना नाही यांच्या जोर. किरकोळ बांगडे बारीक सारीक हा. काय ना काय नाही झार काय रे जाम नाही रे झार आवक झार बसला जाम फकीत करून टाकल्या झारांसोबत. लाग रे लागला हैलेस लागत रो हैलेस हैलेस हैले लाग हो हय काकाकडे बाया काय गावला आता. या काय नाही तुमका हे अरे देवा बघ का त्या सगळा त्या लय अंगलटी आता मरे तुमचा काय नाही मरे खंय मारल्यात तरी खंय दर्यातच मारल्यात मावरा
तडी होतो बांगडो उचललेलो नंतर तडी मारलो.
कायच ना गाव फोन इल्लो मरे माका गावले ना
उपरच्या नडी होती.
काका
हो उपरच्या होती.
त्याच्या झार जाम हा. लागला गेलीस लागलीस गेला लाग काय रे पुरेला हे होडी येत कोणचे कोणचे जामन मरे झार दिसता. झार वाईट मरे चल खास फास जबरदस्त मरे याची आता काच कुलीत पडटेली सबन. अरे हार कुठे फार कुठे कायच नाही मरे.
खरबुजे गावले.
<laughs> गावलेत बांगडे रे. फोन इल्लो हो बाहेर रवलोस तुलो काढू साहेब पाडा जमनीर पगळा नी ता सगळं. आमचा हायवर इल्लाला दिसता. हे लाईट पेटत रे बघ, ही बॅटरी करता. हे बघ हैसर इल्लेले असं ताब इला फायबर.
ए सुरेश, ए वाजे रे, लाईन सांग, लाईन सांग.
ते काय ते काय ते काय
येत राव, येत राव,
तर मग घ्या, तर मग घ्या.
येत राव, येत राव,
येत राव येत राव.
येत राव, येत राव, येत राव, त्याच्या अंगावर रावलं का? येत
असे काचा काचा कसे होडी येतात ते बघल्यात ना सगळे एकदाच, सगळे एकदा रपा रपा येत एक चाली सगळे.
ए सुरेश बाबू बोलायला सुरेश. ए सुरेश,
तरमा घ्या, तरमा घ्या, चढवून घे डायरेक्ट तरमार. ते काय ते काय ते काय घे तरमा भर. हा तरमा भर, तरमा धर, तरमा धर. The the लाग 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 घे दी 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 सोडू दी सोडू दी. लाग लाग लाग. ओ राहिले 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 राहिले. लाग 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 लाग. सडाक धर, सडाक धर. बघ तरमार घे, तरमार घे आधी. ओ राहिलेस राहिलेस लागल राव राहिलेस एक जोर शाबास राहिलेस राहिलेस. तराम घे, तराम घे, तराम घे बेगीन तराम घे. लाग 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 लाग. ओ राहिलेस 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 लाग रे शाबास राहिलेस राहिले एक जोर उठून धर. लाग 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 लागले शाबास. पाण्याच्या वरती घे, याला लाग शाबास. साड्याक लाग.
पाण्याच्या वर ते गे रे. लाग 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 छडाक धरला. याला लाग. शाबास. याला तार मात गेली आवा.
ए वाचाणार वडा मरे.
सोड सोड सोड.
ए भरा तरमा खंदर रे.
ओढून घे ओढून घे. खालते घे खालते घे. पाय धर पाय धर पाय धर तरमात पाय धर. याला लाग याला लाग. बघ ताराम बा लाग लाग रे लाग रे. याला लाग. हमल्यार घे हमल्यार घे रे. हमल्यार लाग हमल्यार लाग. याला लाग. ताराम जवळच असा रे. शब्द खालते खालते घे खालते घे. हा लाग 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 लाग. याला लाग. शाबास. लाग बाई. अरे चालला नाही. याला
अरे पाणी बरं वाईट लागा फारसून
पाण्यावर वर लाग रे.
शाणार माणूस असं मरे.
माणूस असाच रे शाड्यावर लाग. अमलो मार अमलो मार अमलो मार. याला शाबास. याला चालला.
काय रे वाडा चालला नाही.
मातीवर पडला काय रे. नाळी नाळीक फाट मार नाही तर पुढे आला नाळी. याला ला याला लाग. शाबास. याला हल नाही.
वाडा चालला नाही कसा.
तारा मोडला तारा. लाग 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 रू. होईलिस होईलिस. लाग ह्याचा पुरा करा ती. कार करा.
रागाटली.
ब लाग लाग लाग.
ओ मानिले.
होईलिस एकदम.
हायले.
शाबास. लागलीस.
लाग रे हायले.
होईलिस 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 होईलिस. लागलीस. होईलिस होईलिस.
पुरा बघ पुरा पुरा खूप झाला. पुरे अरे वाशाडे अरे.
हा हा लागला एकदा लागा.
ते तर मग घाल घन ते घाल.
एकदा सगळे या. सडो की सडो की सडो की
गाड्याक धरा जास्ती बघूया कसा काय. बघूया काय तर निवड बघूया. या रे या रे वाज बोलाय रे.
याला याला काय रे लागत लाग चल्ला लाग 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 लाग.
वाय वाय जाऊन या वरती.
तर मित्रांनो होडी वरते काढलेली असा कशी कशी एकदा लोड होतो त्याच्यामुळे वरते याय नाही, पुऱ्या आली व्हायची पाणी असा मधला मा. तर पहिल्या होडी यांका असा काय गावांक नाही, आताचे हे भायले होडी आहे त्यांका गावलो हा थोडो बांगडो हेंकाय असा म्हणजे बरेचसे होडी एका हारीतले असं समाजला त्यांका गावली. आणि पहिले यांका झार बीर जाम बसलेला बघल्या ना थंयसर. आणि हयसर माझे मित्र इल्लेले, माझे युट्यूब इन्स्टा फॅन मासेवारा गेल्ली, तो पळालो खंय रे गेलो. <laughs> आता मित्रांनो मी
हो हो हो
काय रे
गोव्यासून इलो स्पेशल.
<laughs> आता तुका सर्च करी आणले रे.
ओढी एवढी होत आता.
याला लाग शाबास हैलीस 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 हैलीस. अरे काडशार काडशार सारख्या काडशार सारख्याला वाय राव रे रसिकेत
म्हापशासून इलो.
म्हापशातून इलो हा माशांका. लाग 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 येडलाय हैलाय मरे ही जागा.
ए आपा ए होयला होयला.
चेंज कर.
ए आपा हडवला.
आपा येऊ ना. ए आपा आपा येऊ ना.
आपा कामाक गेलो.
दादा होईलीस होईलीस. तर मित्रांनो आता ह्या टप घेऊन या तर ते गिरायांका घालूक जाते बांगडे, म्हणजे कसो काय दर जातो तो बघूया थंयसर. आणि बाकीचो माल कसो सावकार एजंट बिजंट असतो ना तांकां किलोवर घालतलो आणि त्या ह्याच्यातले बांगडे आधी पहिले घेऊन जातले घराकडे, ताजे ताजे भाजून खातलं आणि काय रे खातलं आणि मग येतलं सर वाटा बाबा बदली समजलं ना बाबा मग घराक धाडटले मी आज असतलो सर वाटाव. तर बाकी आता अजून तर सर कोण येऊंक नाही असत, सावकाश येऊन आता हळूहळू येतली तरी तर
हे थंय खंय उतरतो वाटे वाटेक
तापरी पडली
जास्त दर करू नको.
जर जायत तेव्हा जायत जर वेळ जाते मग या या घेऊन
काय इलेशा दर करू नको ती आता आल्या.
खंय गेले माझे बांगडे?
त्याका ते टेम्पो लावून त्यांका साईड
आई मी चाललंय बांगडे भाजतोय आणि खातोय आणि मग येते मग बाई काय तर
शपडे धर मरे त्याचे, शपडे धर,
तू एक थे बाई हातीर.
शपडे ते धरू
<laughs> हे आता बांगडे घेतलंय मी आणि आता चाललंय घरात, भाजून बिजून येतलंय मग सांगायला वाटाव चोले ना तळतले. तू काय भाजतोय? आज बांगडे घेतलंय आता ते भाजून बिजून मी मग येतलंय वाटाव जेवून बिवून समजला मग ती हय असं मग भाजून घेऊन येतलं म्हणून
त्यांका घेऊन ये दीदीकडे यायचे, त्यांका घेऊन जा होडीकडे तसं हे त्यांका हाडी साळगावकराकडे ते आमच्या होडियाकडे घेऊन जा.
कोणा ह्या काय भाजून ते मी येतो यायला जेवण बिन बोलायले आणि ती ह्या
हा
एवढे कोणती गाडी गेली जाता जाऊची नाही ना.
नाही ना
गाडी येत तर शब आहे तुमच्या त्याला गेली का माहित नाही.
एवढे गाडी गेली.
जाऊ नाही
या काय बुवा सांग येईलो असा बांगडे घेऊन
त्यांका थंय आतेन सांगितलं आते येताला त्यांका घेऊन जा होडियाकडे आमच्या आतेन सांगितलं कुंदा आते त्यांका घेऊन जा.
कोण? हा फोन केल्ले हा चल सोडून येतोय
हो त्याका वर
आता. ह्या कामिल्ला असा सोडून येतोय एका होडीकडे परत येतलंय मी तसो ज जायल्याशिवाय जाऊच ना कारण उशीर तुला जा बांगडो असा पाहिलाय मग लोड. हो
हो ये बांगडे देऊन ये.
काय भाजून ते ते म्हणूक सांग नाही तर बाजून ते मसाला भाजून राफा बलावून सब
मसाला लावून
आणि अडे ये बाबरे, यो मोबाईल घे, आतेक फोन लाय.
<laughs> आणि
आतेक सांग होडियाकडे हाडले म्हणा त्यांका काय हा कर या जा त्यांका घेऊन जा.
हा फोन फोन करून सांगू. हा येऊन आज घराकडे इलाय बॉय एकदा येळवर सोडून त्याका सोडून बघतोय म्हणून दारू गड दार बीर बंद करून ठेवला.
आता बघूया ताजे ताजे बांगडे खाऊया. चला दारू गडल्या हा इला इला पारमाळो वासवन हे जबरदस्त रापा हवा सवन लांब बांगडे बिंगडे भाजता माझी बहीण. त्यास आमचा मुणू म्हणजे मी माका मुणू म्हणतोय, त्याचं नाव मृणाली असा, नाव बरं असा पण मी शॉर्टकट नाव घेतो माझं. हे बांगडे ताजे ताजे आता मी जयत्र्यान येळेक जातले समाजला हयसर आवणी घेते तोंडा पाणी सुटला कसा वासही तसो पार माझा ताज्या ताज्या माशाचो कसं फडफडीत फडफडीत असं असं पण त्याला फार आता किंवा काय त्या काय जाता. आता जैते मी समाजा मा चला तर आता बाई जेवण कसं टमटमीत जाताय आणि येळेक वाटा मा परत सारसारा ताकद नको हाती. तर मित्रांनो आता आमचे बांगडे बिंगडे भाजून झालेले असून मी जेव काय घेतलंय आणि हे गरमागरम बांगडे असत आणि आह, कसला मासा धवळा धवळा जबरदस्त वासा मस्त कर. हम्म ताजो ताजो मासा जवळ काय खेळी जा खतरनाक. हा जमा आता मी मित्रांनो जयते पटापटा कसा येळेक परत जावचा पुढे काम कर खूप असा खूप वाजतले त्यामुळे बघा समाज तर तुमका कितके वाजले ते आमका समजला. चला जयतोय मी. तर मित्रांनो जेवण मी निघलेले असं मस्तपैकी टमटम येळेक बघतलंय का हा का सबन जात्राच झाली आज. बांगडो आठावतोय असा जाम त्याच्यामुळे उशीरही जातलो. सबन काय रे मी हो निघतोय लय जेवण नको.
काय माणूस आता आमका काय दिल्या
हे काय सगळं आज जात्रा असा मस्तपैकी कितके वाजतले जाणार कोण समाजताला कितके वाजतले समाजला. आज उशीरच जातलो बांगडो फारलो खूप दिवसांनी एकतर गावला नाही त्या कायच नाही गाव असा परत. तर बाकी चला जाते होडीकडे पटकन घासा घासा करून काम वावरावं आहे आता पटापट मोकळी जाणून निजाम परत. सगळे होडी वाटायचं सगळे होडी गावलेलो असा हे भायले सगळे होडी समाजला एका कडले होते सगळे होडी गावलेलो असा इलय होडीकडे बाई आता. ए गाडग्याकडे उतर हा तू संदीप गाडग्याकडे आ. संदीप गाडग्याकडे आ, गाडग्याकडे उतर. झालं तर वाटायचं आणून टाइम लागतो तुझ्या.
तुला देऊन जा हो ना तिकीटच गावला मामा गेले तर मामा गेले तर तीनच झाले तिकीटच नाही कार लावला
उद्या अकरा वाजता कोण सांगला सर लावणार?
उद्या ते सांगत होते कार लावला.
फोटो काढ.
दोन वाजत
एक मारतो तुका, एक मारतो रे.
खाती राहू तुला बांगडे. तू रोज काय घाता का देऊन घ्या काय रे? अरे मी नाही भेटत मदत होईल. भरपूर आता एक गाडी भरून.
तर मित्रांनो आता आमचा वाटाण जाऊन असा अजून ह्या मी आपला टप दिसला आणि मी घराक जातले, कारण सकाळी परत दर्यात जाऊचा असा समजला मा. आता बाबा इलो हा परत जेवण घराकडसून वाटावचा अजून खूप असा, त्याच्यामुळे तर वाजली बरोबर एक वाजलो हा. मग आता कितके वाजतले जाणार कोण ते मी आता जातले आणि घराकडे निजान दिलं. आणि मित्रांनो आमच्या धंद्यात मेन मेहनत बघल्यात मग कोणची असा ती, तर ही बालमाणसं आमची असत मग त्यांची खरी मेहनत आहे. कारण नुसतो मासो हाडलो ना जाणार नाही, रथ कसो दोन चाकाशिवाय चालाक शकणार ना, एका चाकाला चलतलो चल चालाचोच नाही तसा असा मित्रांनो. ह्या असाच असता बालमाणसाची मदत ही सगळ्यात मोठी असं समजला मग. आणि ह्या मत्तीशिवाय त्यांच्या मत्तीशिवाय तुका धंदो ते काय एकटो काय करतलं, काय म्हणान करतलं, एकटो जमा तोच नाही तर ही तुका मेहनत ही तुका जोड होई. आणि ह्याच्या पुढे आता मच्छीमारांचा काय खरा नाही म्हणजे कसा ही कशी आवशी बिवशी आमची तेव्हा तरचे असं त्यांका वाटावून येता सगळ्या येतं. पण आताच्या पिढी यांका ह्यो विषयच नाही तर धंद्याचो बिंद्याचो त्यांका नोकरशाही खायचा काय, त्याच्यामुळे काय खरा पान नाही या पुढला. आणि मित्रांनो तर माराने जाऊन इथं पुढला पुढे पुढला बघला कोणी होय मा पुढे जायचा जायचा मगे बघूया. आता मित्रांनो ह्यो जर तुमका माझा व्हिडिओ आवडलो असात आणि माझ्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र सबस्क्राईब सबस्क्राईब काय माहिती करा आणि लाईक बी करा, घंटा फिंटा वाजवून विसरा ना, खरंच हे लागेल. आता भेटाय असेच पुढल्या व्हिडिओत, तो सर धन्यवाद. चला समजला मग आता जाऊन निजा तिथं निजा येता आणि वाजले खूप जाम जाम झाला हो समजला. चला तर.